पण आज आहे दिवस नववा, झाली आमची सकाळ. डेकोरेशन आहेच आपलं मागचं आणि हा आपला बाप्पा. आणि पहिली सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने झाली आहे. आता आपण बघू कोण काय करते. आज खूप काय करते, चला. आणि आज नैवेद्याला केलेले अनारसे से केलेले.
अनल
मम्मी जेवायला काय करणार आहेस आज स्पेशल?
शोले भाजी.
शोले भाजी. आणि कुकरला काय लावलंय?
शोलेच लावले.
शोलेच लावलेत. आई बसली आहे, कपडे ठेवते.
लय साड्या आल्या.
आणि ज्योतो काय करते, आपली ज्योती मावशी बाई उपासना करत आहे. आणि पोरं तर झोपलेत बघा किती फुल.
फक्त मी सुटलो.
आणि हा सुटलाय फक्त. आणि आता तुम्हाला मी दाखवते ललिता मावशी काय करत आहे. हा ल- घरात मी बोलले ना, घरात खूप कामं आहेत. आणि ललिता मावशी बघायचंय काय करते बघा. मावशी बघा केवढ मावशी केवढी काम करते इथे. कामं बघा, हिला बघा. मम्मी तिथे शोले उकडत ठेवले, मम्मीने चणे उकडले आणि मावशी इथे सिरियल बघते बघा. अशी मावशी पाहिजे. फोन बघते. आता काय बोलणार, अशीच सर्वांची कामं चालूच आहेत. मामा पण आहे इथे. मामा लाइटिंगचं बघत आहे जरा, काय माहिती काहीतरी प्रॉब्लेम झालाय थोडा, लाइटिंग बघतोय. काय करत आहे दाखवते मी तुम्हाला. मामी काय करत आहे?
पुऱ्यांचं पीठ मळत आहे.
एवढ्या पुऱ्या
हो.
तुझी झाली उपासना?
हो.
आता ते बघा, उपासना केली तर हिचा चेहरा बघा किती फ्रेश झाला. मावशी गोळे करते पुऱ्यांसाठी आणि मामी मिक्सरला ग्रे पेस्ट करतेय. कामं चालूच आहेत जोरात आणि पाऊस पण पडतो. ज्योती मावशी बसली आहे पुऱ्या लाटायला आणि ही अजून गोळे करते. ही ए तू ए तू काय करते? तू पुरी लाटते का भाकऱ्या थापतेस त्याच्या? आणि इथे पोरींच्या अजून अंघोळी नाहीत, दीदी बसले. रुद्राची अंघोळ कधीच झाले. आणि इथे गोंगाट चालू. हे बघू शकता आता मामा मामी दोघं जोडीने बसून बाटल्या भरतायत, पाणी भरतायत दोघं जोडीने बसून.
मला ना मला मला एक बालडी द्या काशीत भरून.
पुऱ्या तळत आहे. आता दीदी तुम्हाला दाखवेल कोण काय करत आहे सर्वजण.
जाऊ नको ते पाणी.
बाबू उचला उचल करायचं जा ना, पैसे आहेत ना ते वीस रुपये उचला जा लवकर. मला खावा ना.
आम्ही आरतीला स्टार्ट करतो. कोण मामा नाही, आम्हीच घेतोय सर्वजण. पोरं आहे तिथे. दाखवतीये देवाला आता. काय केलंय मामी? काय काय आज नैवेद्यामध्ये?
चना मसाला, मट पनीर टिक्का, पुऱ्या, सोयाबीन राईस आणि पापड.
पनीरची पुरी आणि ओ आणि इथे गँग फेवरेट आहे सोयाबीन. कोण काय करतं दाखव करत आहे बसले. आणि इथे मोनिका, ज्योती मावशी आणि ललिता मावशी पण बसलेत. दीदी आहे आणि प्रांज माऊला पण पावडर लावायची गेली आहे आता.
तुला राग येते ना लाईट गेल्यावर.
लाईट गेले, फुल अंधार झालाय घरामध्ये. कोण लाईट गेली परत. आणि मी जेवायला बसली आहे कारण का मम्मीचा उपवास होता एकादशीचा, म्हणून मम्मी उपवास सोडते आणि ज्योती अशी इथे फोन बघते आणि दीदी आता तयारी करते आणि मावशी वाढते. बिच बसले आहे ते लोक आता.
काय म्हणून दोन भाव करता का बघ.
आदिती दीदी पण आले पाया पडायला. ही मामी पण जेवते इथे. मी, मामा आणि मामी आम्हीच बाकी जेवायचे. काय करतायत?
अरे
अधिपती
काय
खेळतायत पोरं. खेळा बसलो आहोत आम्ही. देवाचं ताट घेतलाय मामा आम्ही आम्ही तिघच बाकी होतो. आम्हीच बसलोय मग आता आम्ही आमचं आमचं वाढून जेवतो. ते झाला काल आणि हा आज आलाय. बिझी माणूस आज आलाय. चार झाले आहेत आता. आणि इथे पोरांचं काय माहिती काय चालू आहे. तुमचं काय चालू आहे?
आम्ही ना चिप्स आणले, भरपूर सारे.
आमचे आणि पार्टी करतोय.
पार्टी चालली
पैसे कोणी दिले?
कुरकुरे.
मला पण दिले. आणि पैसे कोणी दिले?
आम्हाला ना ते काल बाबा आलेले ना त्यांनी दिले.
आम्हाला आमच्याकडे आणि आम्ही थर्टी फाय रुपीजची पार्टी केली आणि
आणि आमच्याकडे आम्ही आमच्याकडे जमलेच आहे two hundred and thirty five.
ओ आता मग तुम्ही पार्टी करताय तर पार्टी करताय, एन्जॉय. काय करते ज्योती मावशी? आता काय करणार आहेत तुम्ही?
भाकरी बनवते.
आता भाकरी करणार आहेत. हे भाकरीसाठी हे लोक इथे बसले आहेत. काय एवढा विचार करतायत? हा बघा, हा आहे अजून दक्षित झोपलाय. झाली का उद्याच्या पार्टीची तयारी?
नको, मी फेमस हो. उद्या काय
कधी पार्टी करणार आहेस?
कसली पार्टी आहे?
तुम्हीच तर मगासपासून बोलताय पार्टी झाली. पार तू बड्डेला आला नाही,
पार्टी तू देणार आहे? एक हात मारा.
तू बड्डेला आला नाही मग बिझी बाबा बिझी. ह्यांनी आपण मगाशी बघितलं ते आता कसं डेकोरेशन करून आणलंय ह्यांनी.
खावा मला पाहिजे.
आणि आता बोलतात कोणाला काय खायचं असेल तर का इथे बोलू नका, हे लगे हावरेच सगळे.
खावा खावा.
मा इथे मावशीने चहा केलाय, चहा देते.
आईला पुऱ्या पुऱ्या
काय पुरी पण चहा प्यायला बसलाय. आणि मामी इथे पीठ मळते. आताशी एक हे मळलं, अजून एक मळते. आधी दीदी पण आलेली. दीदी निघाली आहे आता घरी जायला. राहा ना आदिती दीदी चालली. आणि तिला सोड तिला सोडायला मामा आणि दीदी चालले आहेत. कुठे सोडणार आहे मामा तू आता हिला?
हाय गाई, आम्ही आता एक तिला स्टॉपवर सोडणार आहे. आमचा जो हायवेचा स्टॉप आहे तिथे.
खूप जवळ आहे आमच्या. तसं ठा
हा, खूप आहे. इथून पाच मिनिटांनी गेलं की लगेच हायवे लागतं आम्हाला.
तसं ठाणे टू पिंपळाचं अंतर जवळ आहे, पाच मिनिटाचाच रस्ता आहे.
हा, पाच मिनिटाच आहे फक्त, येऊन जाऊन वीस मिनिटं लागतात.
काय जास्त वेळ नाही लागत, येऊन जाऊन वीस मिनिटाचा रस्ता आहे. हा आता पोरं बाय कर गेली आधी दीदी, बघू शकता. आणि पोरं पण बाहेर निघाली. भाकऱ्या करायला कोण बसला आहे मी तुम्हाला दाखवते. मम्मी आणि ललिता मावशी बसली आहे, भाकऱ्या करतायत दोघी जणी. पण भाकऱ्या करते आणि इकडनं बाहेर देते. गावात जायला निघाला आहोत. हे लोक नाही येत आहेत, हे लोक घरातच आहेत.
चला, आणि हे लोक पत्ते खेळतायत तिथे.
काय चाललंय?
आहोत आम्ही गावात जायला आणि दक्षित पण मागे लागलाय म्हणून त्याला पण पाठवलाय मामीने. आमची बबडी पण येते आणि मागे ललिता मावशी आहे. चाललोय बघा, मामा पण आहे आपल्यासोबत.
कुठं हो मंदिर घर पण आहे ना, मंदिर पण घेतली त्या दिवशी.
एकसोबतच चाललोय आम्ही गावात पोहोचलो आहोत आम्ही. हे लोक तर मागेच येत होतो, आम्ही फास्ट फास्ट आलो. मम्मी आता आपण कुठे आलो आहोत?
आत्याकडे.
याची मस्ती चालू आहे आणि सर्व बसले. हा निघालो, पण मम्मी काय अजून निघत नाही, गप्पा मारायला लागले, अजून पण निघत नाही. सग मी आता कुठे चाललोय आपण? आता काकूंची इथं. कपडे वेफर खातोय ते, चिप्स खातोय बाबा, चिप्स खातोय. कसे राहिलाय तो मस्त आहे, आवडला. बसलो
देते का बघ आता तू असा बघ तिला बने.
निघाला होता आम्ही घरी जायला आता. चला घरी, खूप घरी आम्ही. आणि आई बघा इथे बाहेर कपडे घेऊन बसले, ते खेळतायत हे लोक. आम्ही उनो खेळतोय आता सर्वजण, पोरी बसलोय. हा? किती पत्ती? पाच पत्ती घेतोय मामा. आणि ते माऊ जेवते, हा पण जेवतोय का? तुझी कुठली पत्ती घ्यायला चालू आहे? आणि हे लोक बसले तिथे. पप्पा तुम्ही काय? पप्पा पण बसले, पोरं जेवायला बसले आहेत. हाय वाजले आणि मामीने लाडू दाखवले आहेत देवाला. आणि इथे सर्वजण बसले आहेत. आई इथं फुल तयारीमध्ये, आई फुल तयारी आहे आता पत्ते खेळायला. बघा चटई बिटई टाकून पत्ते खेळतोय सर. आणि ते पोरं पण खेळतायत. आणि इथे सर्वांची फालुदा पार्टी चालू आहे, सर्व फालुदा खातायत, एन्जॉय. बाप्पाला पण फालुदा दिलाय आपल्या, प्रांजल पण खाते फालुदा. बघा मामी सर्वांना फालुदा देते.